पत्रकार संजीव भांबोरे आणि पत्रकार डी.जी. रंगारी यांनी गोरेगाव तालुक्यातील घोटी येथील नम्रता वृद्धाश्रमाला भेट दिली. गोरेगाव तालुक्यातील घोटी येथील नम्रता वृद्धाश्रमाला दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला दुपारी 1 वाजता प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस तथा अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजीव भांबोरे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारप्राप्त पत्रकार डी.जी. रंगारी यांनी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना भेट दिली. यावेळी तेथील कर्मचाऱ्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी त्यांनी सुरू असलेल्या नम्रता वृद्धाश्रमाच्या बाबतीत समाधान व्यक्त केले. यावेळी वृद्धाश्रमात संस्थेचे सचिव सदानंद धारगावे, कर्मचारी प्रियंका कांबळे, रंजिता साखरे, रंजू रामटेके, सुनीता खोब्रागडे, प्रिया राऊत, गणिता भेलावे, सुनीता शास्त्री, प्रीती कतलाम यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे वृद्ध द्रुपदा साखरे, शांताबाई रामटेके, सुधाताई रामटेके यावेळी तेथे उपस्थित होत्या.